श्री स्वामी समर्थ कोण होते? श्री स्वामी समर्थ महाराज हे महाराष्ट्रातील महान सिद्धपुरुष, योगी व संत होते. ते दत्तात्रेयांचे अवतार मानले जातात. त्यांच्या कृपेने असंख्य भक्तांचे जीवन बदलले अशी भक्तांची श्रद्धा आहे. जन्म व काळ. जन्म अज्ञात. काल अंदाजे 19वे शतक. स्वामी समर्थ हे अवधूत होते, म्हणजे त्यांनी जन्ममृत्यूच्या बंधनांवर विजय मिळवला होता असे मानले जाते. वास्तव्य. स्वामी समर्थांनी अक्कलकोट येथे दीर्घकाळ वास्तव्य केले. आजही अक्कलकोट हे स्वामी समर्थांचे प्रमुख तीर्थक्षेत्र आहे. गुरु परंपरा. स्वामी समर्थ हे श्री दत्तात्रेयांचे अवतार मानले जातात. त्यांचे प्रमुख शिष्य चोळप्पा महाराज, गजानन महाराज. स्वामी समर्थांचे विचार: कर्मावर विश्वास ठेवा. गुरुभक्ती हीच खरी भक्ती. संकटात घाबरू नका, गुरुवर श्रद्धा ठेवा. प्रसिद्ध वाक्य: भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. समाधी. स्वामी समर्थांनी अक्कलकोट येथे समाधी घेतली. समाधीस्थळ आजही भक्तांसाठी अत्यंत पवित्र मानले जाते. स्वामी समर्थ जप. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हा जप केल्याने मनाला शांती मिळते.